संभाजीनगरमधल्या देवगिरी किल्ल्याला आग लागली. या आगीत शंभरहून जास्त झाडं, पन्नासहून जास्त घोरपडी आणि पंचवीसहून जास्त मोर होरपळ्याची माहिती मिळत आहे. ही आग कोणी लावली, या सभागती लागली, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. देवगिरी किल्ला एक असा किल्ला ज्याला ही समोरासमोर युद्धामध्ये जिंकू शकला नाही. तो जिंकला तर धोका करूनच, कारण तो किल्ला ब म्हणजे त्याला सेक्युरिटी अशी खूप जास्त आहे. तर काही दिवसापूर्वी म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी त्या किल्ल्याला आग लागली. या आगीत जीवित म्हणजे माणसाची जीवितहानी झाली नाही असं सांगितलं जात होतं की तिथं माणसं गुंतले, पण कोणतीही जीवितहानी झाली नाही त्यांची. प्राण्यांची झाली, म्हणजे प्राणी तर मेले तिच्यात खूप सारे. बातम्यामध्ये कळत होतं की काही कोणी सिगरेट पिऊन टाकलं त्यामुळे ती आग लागली. आणि तिथले स्थानिक सांगत होते की कोणी असं काही केलं नाही, तिथं एक डिप्पी आहे तिला थिलांग्या पेटल्या त्याच्यामुळं ती आग लागली. काही लोकांचं म्हणणं आहे की ती आग उन्हामुळे लागली. बाबा साधं साधं आणि ते उन्हामुळं तर आग लागू शकत नाही. हा, किती बी ऊन असलं त्याने आग लागू शकत नाही. होऊ शकतं की कोणीतरी आता सगळीकडे गवताळ वाळलेलं आहे, तुमच्या आजूबाजूला पण तुम्हाला दिसत असेल की कुठं काय पान जळालं, कुठं काय जळालं. कारण काही खोडकर लोकं राहतात, ते कुठं बी चालता चालता माचीची गाडी टाकून देतात. तसंच कोणीतरी तिथं माचीची गाडी टाकल्याचं सांगितलं जात आहे. टाकली बी असं काय सांगता कोणी. तर या आगीत खूप सारी जीवितहानी झाली. हां, सहा का सात नाही बारा तासानंतर ती आग ती आग अग्निशमन दलाच्या आटोक्यात आली. म्हणजे बारा तास बारा तास गड जळाला. तिथल्या भीती बी कशा आता तो एकच एकच तो किल्ला तुम्ही पाहिला असेल तर तोच किल्ला थोडासा शाबीत होता आपल्या महाराष्ट्रामधला. त्याच्यात बी आता आग लागली तर.